सभापती विषय समित्यांच्या सभापती पदासाठी एक एकच अर्ज प्राप्त झाल्यामुळे व सर्व सदस्यांनी माघारीच्या वेळात देऊ नये असं म्हटल्यामुळे आता समितीचे आणि सभापती नाव मी वाचून दाखवतो. सार्वजनिक बांधकाम समितीसाठी श्री जैन देवेंद्र चंदनमल हे सभापती निवडून झाले. शिक्षण समितीसाठी सौ गुरव भावना प्रवीण यांचा एकच अर्ज प्राप्त झाला आहे, त्यांना सभापती म्हणून जाहीर करण्यात येतं. स्वच्छता, वैद्यकीय व सार्वजनिक आरोग्य समितीपती सभापती पदावर श्री ढंडोरे प्रीतम प्रकाश यांचं नाव घोषित करण्यात येतं. पाणी पुरवठा व जलनिस्सारण या समितीच्या सभापती पदासाठी श्री पाटील कैलास हिम्मतराव यांचं नाव जाहीर करण्यात येतं. महिला व बालकल्याण समिती सभापती पदासाठी सौ वसावे शीतल कुणाल यांचं नाव सभापती जाहीर करण्यात येतं. Maharashtra नगरपालिका नगरपंचायती व औद्योगिक नगरे अधिनियम 1965 आहे. सार्वजनिक बांधकाम समिती, शिक्षण समिती.
समित्यांच्या सभापतींची निवड आज होती. स्पष्ट बहुमत शिवसेनेला मिळालेलं होतं. निवड करताना शासनाने एक सोपी पद्धत करून दिलेली आहे की गटनेत्याने नावं द्यायची आणि त्याची त्या त्या गटनेत्याने दिलेल्या नावाचा समावेश त्या त्या समितीत होतो. त्याच्याप्रमाणे शिवसेनेचे अवर्ग आपली नगरपालिका असल्याने आपल्या समित्यांमध्ये 10 सदस्यांची संख्या आहे. त्याच्यातले 7 एकतर्फी शिवसेनेचेच आले आणि 2 भारतीय जनता पक्षाचे प्रत्येक समितीमध्ये आणि एक MIMचा सदस्य आला आहे. स्थायी समितीमध्ये फक्त 3च सदस्यांची निवड होत असते. स्थायी समितीमध्ये एक सदस्य हा भारतीय जनता पक्षाचा आला 3 पैकी आणि 2 शिवसेनेचे आले. असे सर्व सदस्यांची निवडही बिनविरोध झाली आणि सभापती म्हणून शिवसेनेचे सगळे सभापतीही निवडून आले आणि अत्यंत चांगल्या दर्जाचं लोकाभिमुख काम NANDURBAR नगरपालिकेला परवापासून सोमवारपासून सुरू होईल. रोज माझे सभापती सकाळच्या शिफ्टमध्ये इथं बसतील. 10:30 ते 1:30 वाजेपर्यंत त्यांनी कंपल्सरी इथं बसायचं आहे. आपल्या आपल्या खात्याचा आढावा घ्यायचा आहे आणि त्यांचं खातं कसं गतिमान होईल याची बी जबाबदारी त्यांच्यावर टाकलेली आहे. काही अडचण आल्या तर नगराध्यक्ष आहेत, आम्ही सगळे नेते आहोत, आम्ही सगळे मिळून त्यांना मार्गदर्शन करू. पण नक्की लोकांच्या हिताची कामे ही नगरपालिका करेल याचा आत्मविश्वास मला आहे.